Matheran Katta मध्ये सहर्ष स्वागत. आपण पाहताय की दसऱ्याच्या मुहूर्तावरती या ठिकाणी अश्वपालक आपला व्यवसाय कशा पद्धतीने सुरू करतात आणि त्याचीच ही तयारी असते. अं, विधिवत पूजा करून आपल्या घोड्याला सजवून या ठिकाणी मिरवणूक काढली जाते. कशा पद्धतीने मिरवणूक आहे त्याची काही क्षणचित्र आपण या ठिकाणी Matheran Kattaच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर चला तर मग आपण पाहूया माथेरानचा हा दसरा महोत्सव अश्वपालकांचा.
मी इकडे दसऱ्यासाठी आलेला आहे. आमचे घोडे आहे इकडे माथेरानला. आम्ही माथेरानला रायडिंग करतोय. आम्ही लहानपासून इकडे येते. आमच्या पूर्ण ग्रुप आहे. मी आहे, आमचे मित्र अब्बास भाई आहे, दुसरे आमचे मित्र एक आफताब भाई आहे. आम्ही सगळे बॉम्बेवरून इकडे आलेले आहे रायडिंग करण्यासाठी आणि स्पेशली दसऱ्याच्या ओकेशनसाठी आम्ही लोक आले आहे इकडे.
ये हम लोग यहाँ पे बचपन से करीबन पच्चीस साल से यहाँ पे आ रहे हैं और ये जो दिन है दशहरा का, जब सारे माथेरान के लोग अपने नए नए घोड़े लेकर आते हैं, उनको तैयार करते हैं और बहुत धूमधाम से जश्न हम लोग ये त्योहार मनाते हैं एक साथ, एक परिवार जैसे। और ये एक ऐसा दिवस है जहाँ से हमारा शुरुआत होती है एक हमारे नए साल की। तो बस ये एक सारे घोड़े वाले एक परिवार ऐसा मिलके हम लोग साथ में जश्न मनाते हैं, खुशी मनाते हैं और बस ये घोड़ों की दुआ है और इस सबका प्यार है। हम सब सारे यहाँ पे और हर साल रहेंगे और ये कंटिन्यू रहेगा।
जसा दसरा सण मोठा नाही आनंदाचा तोटा, त्या उक्तीप्रमाणे आम्ही अश्वपालक आमचे अश्व पूर्ण फुल ह्याने सजवून याने आनंदाने हा सण आम्ही एकदम मनापासून एकदम साजरा करतो. आणि तो साजरा करताना आम्ही आमची पारंपरिक मिरवणूक एकदम आनंदात वाजत गाजत हे सर्व करतो. आणि त्यासाठी आम्ही सर्व अश्वपालक त्याप्रमाणे सर्व पत्रकार, माथेरानचे सर्व ग्रामस्थ हे आम्हाला सहकार्य करतात, त्याबद्दल मी सर्व ग्रामस्थांचे बी धन्यवाद मानतो. आणि असा सण आम्ही याच्या पुढे सुद्धा पारंपरिकदृष्ट्या साजरा करू.
ही आमची पारंपरिक प्रथा आहे. जेव्हापासून आमची संघटना स्थापन झाली, एकोणीसशे बहात्तर ला आम्ही संघटना स्थापन केली आमच्या पूर्वजांनी, तेव्हापासून आतापर्यंत आम्ही ही प्रथा चालू ठेवलेली आहे. आणि आमचा जो दोन हजार तीनचा जो बॅच होता जुना माझा कार्यकारी मंडळ आणि आता नवीन जो कार्यकारी मंडळ, हे आम्ही आज खूप वर्षांनी एकत्र आलोय. त्याच्यामुळे आम्हाला खूपच आनंद झाला आणि हा साजरा हा सण एकदम उत्साहाने साजरा झाला. हा आमचा आजचा जो सण आहे हा आमचा सोन्याचा अ, दिवस आहे आमच्यासाठी, कारण की ह्या दिवसापासून आमचे आता अ, जे पावसाळ्यामध्ये पहिलं पूर्वापार घोडे बंद असायचे, पण आता चालू असतात. पण हा आता ह्या सणाच्या नंतर आमचा व्यवसाय चालू होतो. आमची रोजीरोटी याच्यावरती अश्वांवरती आहे, त्यामुळे अश्वांच्या आम्ही दरवर्षाप्रमाणे पूजा करतो. आमच्याकडे ब- बलिदानाची प्रथा आहे, ते बलिदान करतो आणि मिरवणूक काढतो. त्याच्यामध्ये जसं आमच्या अण्णांनी सांगितलं की गावकऱ्यांचं आणि पत्रकारांचं सहकार्य आहे, तसंच आम्हाला लाभत राहावं.